नमस्कार मित्रांनो, सहा जुलैच्या प्रोमोमध्ये अहिल्यावर प्रेम आणि श्रद्धेपोटी पारू तिखट गाजराचा हलवा खाते. याचं अहिल्याला खूप कौतुक वाटतं. तिच्या डोळ्यात पाणी येतं. ती पारूच्या डोक्यावरून हात फिरवते आणि निघून जाते. दामिनी पळत बेडरूममध्ये येते आणि हा हा करत असते. तिची अवस्था भयंकर असते, तरी तिच्यापुढे खूप मोठा प्रश्न असतो की अहिल्या वहिनीला कळालं कसं? ती म्हणते असं कसं होऊ शकतं? जे आम्ही गाजराच्या हलव्यामध्ये तिखट टाकत होतो तेव्हा माझ्याबरोबर तर फक्त दिशा होती आणि दिशा तर माझ्याकडून आहे. नाही नाही दामिनी, दिशाचं काय सांगता येत नाही. अहिल्या वहिनीसमोर चांगलं बनण्यासाठी ती काही पण करू शकते. तिला खूप तिखट लागलेलं असतं. तेवढ्यात मोहन म्हणतो, काय आज पण माती खाल्ली ना दामिनी? तुला किती वेळा सांगितलं, अगं वहिनीपासून तू काहीही लपू शकत नाही. घरामध्ये त्यांचं सगळीकडं लक्ष असतं. आणि मी म्हणतो त्या बिचाऱ्या पारुशी तुझी काय दुश्मनी ग? दामिनी म्हणते, कधी बोललात बायकोकडून? ती कोण कुठली मोलकरीण तिच्याकडून बोलता, पण माझ्याकडून नाही. मोहन म्हणतो, तुझ्याकडूनच बोलतो आणि तुला सावध करतो. अहिल्या वहिनीने तुला खूप वेळा सोडलं, पण देव करो आणि तुझ्यावर अशी वेळ नाही येवो की तुला गावाकडं जावं लागेल. अहिल्याचा अबोला आता आदित्यला काय सहन होत नाही. तो एवढी ड्रिंक्स करतो की भान हरपतो. बाहेर येऊन मोठमोठ्याने ओरडायला लागतो. पारू म्हणते आदित्य सर, आणि त्याच्या मागे पळते. ती त्याला पकडते, पण आदित्य तिला पण झटकून टाकतो. आदित्य मोठ्याने ओरडतो, आई आई. त्याचा आवाज ऐकून दिशा बाहेर येते. पारू बघते आणि पटकन झाडात लपते. आदित्य मोठ्याने ओरडत असतो, आई ऐक ना यार माझं. दिशा आदित्यला बघते आणि म्हणते, wow what a scene, Aditya Kirloskar drunks. माझ्या सासूमामाने पण आदित्याला ह्या अवस्थेत बघायला पाहिजे ना. आता ती पळतच अहिल्याकडे जाते. अहिल्याच्या बेडरूमचं जोरात दार उघडते. अहिल्या घाबरून बघायला लागते. आता दिशा बाहेर काय चाललं हे सांगते. आदित्यबद्दल ऐकून अहिल्या शॉकच होऊन जाते, पण दिशाचा प्लॅन पारू ओळखते. तर तुम्हाला काय वाटतं, पारू आदित्यला अहिल्यासमोर यूज देणार नाही का? हे कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. नवीन अपडेट जाण्यासाठी लाईक आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.